भाजपचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी तासगाव तालुक्यातील चिंचणी येथे मतदानाचा हक्क बजावला. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील आणि तासगाव तालुक्यातील चिंचणी येथे मतदानाचा हक्क बजावला. भाजपाने सलग तिसऱ्या वेळेला खासदार संजयकाका पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात महायुतीचे संजयकाका पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते अपक्ष उमेदवार विशाल पाटील या प्रमुख तीन उमेदवारांच्या तिरंगी लढत होत आहेत. तर सांगली लोकसभेसाठी एकूण वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
या लोकांनी मला दिली आणि ती प्रामाणिकपणानं पार पाडली. जिल्ह्यातले अनेक प्रकल्प पूर्ण करता आले. ज्यांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष बारा टर्म लोकांनी सत्ता दिली, त्यांनी काय केलं हे पाहिलं. ही निवडणूक ती ते निवडणूक एवढंच काम ते फक्त निवडणुकीच्या निमित्तानं उभं राहतात.
काका,
नाही, आजच्या घडीला मला दोघंही आव्हानात्मक तसं दृष्टिकोनातून वाटत नाहीत. निश्चितपणानं मोठा फरक पडेल आणि विजय लोकांच्या आशीर्वादानं, लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळं यात मताधिक्य चांगलं मिळेल, विजय मिळेल.
कुठेतरी.
विभाजन आता किती पडतंय ते एकमेकाला मतं त्यावरही बरंचसं अवलंबून आहे. फायदा होण्यापेक्षा लोक ठरवतात कुणाला मत द्यायचं, कुणाला पाडायचं हे लोक ठरवत नाही. कुणाला निवडून आणायचं, आपल्या सेवेसाठी सेवक कोण पाहिजे ते लोक ठरवतात. त्यामुळे निश्चितपणाने ते ठरवलेलं आहे.